नमस्कार. मला जसजसं जास्त मी वाचन वगैरे करते किंवा काही नवीन ऐकते, तर खूप मी सनातनी असल्याबद्दल खूप बरं वाटायला लागतं. कारण बघा, असं म्हणतात की 5 प्रकारचे हे आहे, पूजक आहेत. म्हणजे शिवाला मानणारे, वैष्णवाला मानणारे, देवीला मानणारे, शाक्त म्हणतात त्यांना, म्हणजे शैव, वैष्णव, शाक्त्य, काही सूर्यालाच फक्त मानायचे आणि गणपतेय, असे 5 प्रकारचे. आणि बाकी अनेक आपल्याकडे देव आहेत. हे 5 मुख्य हे होते पूजकाची, 5 प्रकार होते. त्यातले आता गणपती आणि सूर्य गेलेले आहेत आणि आता हे 3च लक्षात येतात की शैव, वैष्णव आणि पण इतकं सुंदर दुधात साखर मिळाल्यासारखं असं आपल्याकडे कुठेही नाही की मी वैष्णव आहे तर मी शैव शिवाला पूजणारच नाही, मी शैव आहे तर आपापलं. आणि जर समजा असं कोणी करत जरी असेल तरी ते दुसऱ्यावर लादत नाहीत किंवा दुसऱ्यांकडून अपेक्षा करत नाही की माझं श्रेष्ठ किंवा त्यांच्यापुरतं ते करून शांत असतात. म्हणजे आता आम्हाला खंडोबा तसा बघितला तर माहीतही नव्हता. महाराष्ट्रात आल्यामुळे खंडोबा कळला. खंडोबा कळल्यावर आम्ही खंडोबालाही तेवढ्याच प्रेमाने जातो जितक्या प्रेमाने व्यंकटरमणला जातो. <laughs> अशा पद्धतीने जे आपल्याकडे आहे की कुठलाही अवतार असू दे, कुठलाही संत असू दे, कुठलाही दैव, म्हणजे जिथे आपल्या नुसतं सनातनीतलं कशाला, आपण जाता जाताना कुठे असं मजारबद्दल वगैरे पण ऐकलं. आत्ता जरा जरा जागरूकता आली, नाही तर पूर्वी दर्गा आहे, मजार आहे, लांबून भले आपण आतमध्ये एंटर नको करू पण त्या वास्तूला बघून नमस्कार करायची एक सहज स्फूर्ती आतून असते. कुठेतरी म्हणजे मी दहिसरला राहायची आणि आमच्या दहिसरला मी गावठाणाकडे खूप ख्रिश्चन लोकांची स्वतःची अशी घरं वगैरे आहेत, तर त्यांच्या घरापुढे त्यांचं छोटासा क्रॉस असायचा आणि माऊलीची कधी मूर्ती वगैरे अशी असायची. पण अजाणतेपणाने ती क्रॉस बघितला, ती मूर्ती बघितली की नमस्कार होतच होता. तर इतकं आपल्यामध्ये सूट आहे की तुम्हाला जितकं जिथे वंदन करावं वाटतं तिथे वंदन करा, जिथे नाही वाटत म्हणजे अगदी ज्यांना आवडतच नाही दैव वगैरे ती लोकं पण, त्यांना निराकार लोकांना पण आपण आपल्यातलेच मानतो. कुठेही त्याच्यावरून दुर्भावना नसते आपापसामध्ये. इतकं सुंदर आपल्याला वाढवलं गेलं आहे ह्या आणि प्रत्येक दिवस म्हणा, म्हणजे आज काय एकादशी, उद्या काय चतुर्थी, पंचमीला ललिता पंचमी आली. <laughs> म्हणजे तुम्हाला जर दिवसच साजरा करायचा आहे तर कारणंही आपल्याकडे तेवढीच आहेत. सण तर नक्कीच आहेत, <coughs> भरपूर सण पाहिजे तेवढे सण आहेत. आणि समोरासमोर दोन वेगळे म्हणजे एक व्यंकटेश्वराचं मंदिर आणि समोरच शिवाचं मंदिर असेल, तेवढ्याच प्रेमाने आपण दोन्ही देवळात जातो, नमस्कार करतो. पुन्हा त्याच्यामध्ये पुन्हा हे शंकराला आपण बेलच वाहूया, कृष्णाला आपण तुळसच वाहूया. म्हणजे किती प्रकारचे गणपती असेल तर दुर्वास वाहूया. किती प्रकारच्या वनस्पत्या, किती प्रकारची फुलं आपल्या हातून वाहिली जातात. प्रसादाच्या बाबतीत पण तसंच आहे. गणपती म्हटल्यावर मोदक करा, हे म्हणजे असे वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ सुद्धा बनवण्याची, म्हणजे देव तर काहीच खात नाही, खाणार आपणच, देवाच्या नावावर आपणच खातो, पण आपण ते देवाच्या नावाने ते बनवलं जातं आणि वाटलंही जातं. तर मला खूप बरं वाटतं की खरं तर आपण किती मग आपल्याकडे अनेक देव आहेत, अनेक पुस्तकं आहेत, कुशाला मानावं म्हणून आपण तर भांडत का बसायला पाहिजे. पण उलट आपल्यामधला तो दुवा आहे अनेकपणा हा. तुम्हाला काय वाटतं? मला हा अनेकपणातला दुवा असं वाटायला लागते. तुम्हाला एकच देव आणि एकच पुस्तक नाही, अनेक पुस्तकं, ज्याला वाचायचं आहे, जे वाचायचं आहे, ज्याला मानायचं आहे, जे मानायचं आहे, त्या तुम्ही फॉलो करा. कुठेही तुम्हाला अडवणूक नाही. आणि अगदी तुम्ही हेही म्हणू शकता की मी नास्तिक आहे, त्यालाही आपल्याकडे तेवढाच मान आहे जेवढा मी आस्तिकतेने म्हणजे मी कुठल्याही मूर्तीला, कुठल्याही दगडाला पाया पडणाऱ्याला जेवढा हिंदू म्हणायचा, सनातनी म्हणायचा अधिकार आहे, तेवढाच मी देव मानत नाही म्हणणाऱ्यालाही अधिकार आहे. हा किती सुंदर आपल्या पूर्वजांनी आपला पाया घातला आहे. तुम्हाला नाही वाटत का तसं? विचार करा. तुम्ही माझं ऐकताय त्याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे.